रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि इकडे मीत आणि मिहिर दोघांनी वाटाणे सोलायला घेतले.
तिकडे घे
इकडे युवराज आणि महेश भाऊ यांनी टोमॅटो कटिंग करायला चालू केलेलं आहे.
घेऊन या. आणि ती आहे ना डाल, ती घेऊन ये.
आता सकाळचे 5 वाजले, जस्ट आम्ही उठलोय आणि समोर जे डोंगर दिसतोय आपल्याला, आता त्या डोंगरावरती म्हणजे तारामती शिखरावरती चढाई करायला जायचं आहे. आणि मग तारामती शिखर करून आपण पुन्हा इथे हरिश्चंद्र गडावर येऊन शंकराचं दर्शन घेऊन गड उतरायला चालू करणार आहे. चला चढाई करू लवकर. आता 6 वाजले जवळपास आणि आता आम्ही तारामती शिखर चढायला चालू करणार आहे. तर इथून जवळजवळ 1 तास लागतो एक्झॅक्टली. आता सकाळीच ट्रेक चालू केलाय, त्याच्यामुळे किती वेळ लागतो बघूया. कॅम्पिंगचा पहिलाच ट्रेक होता. ते चढाई चालू केली सकाळी 6 वाजता. अजून अंधार आहे, वर जाईपर्यंत सूर्योदय होईल. जंगलाचा रस्ता आहे, दोन्ही बाजूला दाट झाडी आहे. हातामध्ये एक टॉर्च आहे. थोडासा स्टॉप घेतलेला आहे. जंगल थोडं संपलंय आणि असा मोकळा परिसर आहे. इथून आपल्याला बसायचंय त्या टोकावरती. आता बघा बऱ्यापैकी उजाडलंय, 6:15 वाजलेत आणि 15 मिनिटांमध्ये आम्ही इथपर्यंत आलो. 15-20 मिनिटांमध्ये त्यात 2 स्टॉप घेतले. त्या पठारापासून पुन्हा अशी खडी चढाई, पण इकडे झाडी कमी झाली.
आता झाडी नाहीये, पण वर गेल्यानंतर पुन्हा थोडी हिरवीगार अशी झाडी आहे. ओ my God, जन्नत आहे हे काय.
ऐक ना.
चला पुन्हा एकदा इथून आता हे आपण निघतोय. एक्झॅक्ट लोकेशन काय माहिती नाही कोणतं आहे, पण आज आपण सह्याद्रीतलं सेकंड हायेस्ट जे पीक आहे कळसुबाई नंतर ते आहे तारामती शिखर, ते सर करणार आहेत. जवळपास आपण आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचलोय. एक 5च मिनिटात आपण असणार आहे तारामतीच्या टॉपवरती. हरिश्चंद्र गडावर पाहण्यासारखी 3 ठिकाणं, एक हरिश्चंद्र गड जिथे शंकराचं मंदिर आहे, त्यानंतर दुसरा होता कोकणकडा आणि तिसरा पॉइंट तारामती शिखर. तर आज सकाळीच आपण ते शिखर जवळपास सर केलेलं आहे.
बरोबर ना, सेकंड आहे Dipraj, बरोबर सेकंड ना. ते बघ ना किती उंच आहे.
आता इथून जर बघितलं तर ते डोंगर किती खाली आहेत, एवढे खाली दिसतात ते डोंगर. आणि आपण आहेत आता तारामतीच्या ऑलमोस्ट टॉपला आणि आपल्याला जायचंय तिथं, तो वरचा पॉइंट आहे तिथपर्यंत.
हाय. काय चढलो?
आपण इथे पण जाऊ या दगडावर. अमित, कसं वाटतं हायेस्ट पीकला आले? हा खतरनाक व्ह्यू कसा आहे हे बघा. जर आपण बघितलं तर आपले टेंट जे आहेत ते या इथे आहेत, इथे टेंट आहेत. हे आहे हरिश्चंद्राचं मंदिर आणि पांडवकालीन कुंड आहे ते. त्याच्यानंतर मग त्या साईडला आपण गेलो तिकडे, तर आपण इकडे कोकणकड्याला गेलो होतो का. पण थोडीशी चढाई अवघड आहे आणि आपल्याला जे वरती झाड दिसतंय ना त्या हायेस्ट पॉइंट पर्यंत जायचंय.
काही क्षणात टॉप पॉइंटला असणार आहे. तिथं जायचंय आपल्याला.
कसं वाटतंय?
त्या नजारा आहे आणि तिथून उगवेल आता सूर्य. तिथून त्या टोकावरती जायचंय.
चल ना रे, कुठे एवढा आहे?
हवा खूप जोराची आहे आणि मला वाटतं युवराज टॉपला पोहोचलाय. आपण पण जाऊ आता. हे बघ, हे ना,
आहे का तू? हाँ, क्या नजारा. हाँ, ये देखो, आजा भैया, आजा आजा.
आजा आजा,
इतना रे बघ रे कसा.
थोडासा
हे देखो, ये Dipraj भैया देखो कैसा चल.
ए थांब इथं माशी.
बघ.
नाही जमत का तू?
अरे हे आमचे मावले कडा चढलेत, कडा. तर हा काय आहे? हे काय आहे बघा, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय. इकडून चढलेलो आम्ही, इथपर्यंत गेलो, परंतु थोडासा इथून रिस्की आहे, कारण त्या बाजूला आहे डायरेक्ट खोल दरी, कडा आहे. जर तिथून पाय सटकला तर डायरेक्ट आपण जाऊ दरीमध्ये, खूप रिस्क आहे. त्याच्यामुळं हा सोपा रूट आहे एकदम. तो शॉर्टकट होता, हा थोडासा राऊंड मारून यायला लागेल आपल्याला, पण हा एकदम सेफ आहे.
तर मी आरामाने सांभाळू शकतो.
हवा खूप जोरात आहे, त्याच्यामुळे आवाज थोडासा खराब येईल, माईक पण नाही आहे. अशी खोल दरी, ते हरिश्चंद्राचं मंदिर आणि हे आमचे ट्रेकर. सूर्य 6:30 वाजले तरी अजून उगवलेला नाही. आणि बस काही पावलं दूर तारामती शिखराच्या टॉप वर पोहोचण्यापासून. चला आपण जाऊया आता.
तारामती हे हरिश्चंद्र गडावरील उंच शिखर असून महाराष्ट्रातील शिखरांपैकी हे 6व्या क्रमांकावर येते. या शिखराची उंची समुद्री सपाटीपासून 1431 मीटर इतकी आहे. साहसी ट्रेकर्ससाठी हा ट्रेक उत्तम मानला जातो. इथून दिसणारा भौगोलिक नजारा अतिशय सुंदर आहे. तारामतीवरचा सूर्योदय. आता सूर्य हळूहळू हळू वर येतोय, थोडासा ढगाळ आहे. काही क्षणात एकदम मस्त नजारा पाहायला मिळेल. बघा सनराईज तारामती शिखरावरून. हो, आणि आमचा राईस रात्री <laughs> भरपूर राहिला शिल्लक. भाजी मस्त झालेली, पण खिचडीची वाट लावून ठेवलेली पूर्ण. हरिश्चंद्र गडापासून तारामती शिखराची चढाई फक्त 30 मिनिटांची आहे. परंतु चुकीच्या माहितीमुळे बरेचसे ट्रेकर्स हरिश्चंद्रगड आणि कोकणकडा एवढाच ट्रेक करून मागे फिरतात. हा आहे कोकणकडा, हा वाला. या इकडे हरिश्चंद्र मंदिर आणि हा सनराईज तारामती शिखरावरून. हवा खूप जोरात आहे आणि हे टॉपला आलेले आमचे सगळे मेंबर आणि आपला भगवा मस्त फडकतोय. तर हरिश्चंद्र गडावरील तारामती शिखराच्या टॉप वरती आम्ही सध्या पोहोचलोय आणि हे या गडावरचं सर्वात उंच आणि महाराष्ट्रातील 6वं सर्वात उंच शिखर आहे. याची उंची जवळपास 1431 मीटर आहे आणि आता त्या टॉप पॉइंटला आम्ही आहोत. तुम्हाला कसं सगळ्यांना वाटतंय टॉपला येऊन? हा,
खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर.
हवा जोरात आहे, हवा जोरात आहे, त्याच्यामुळे आवाज येणार नाही.
आवाज जोरात आहे, त्यामुळे तोंडातून काही शब्द निघत नाही.
हा, शब्द निघत नाही.
रात्री आमची झोप पण चांगली नाही झाली.
आणि भूक लागलेली, भूक लागलेली.
लागलेली आहे, अर्धा तास चढून आलो वरती, परत अर्धा तास जायचंय.
आणि मस्त सनराईज बघायला मिळाला.
भूक लागलेली आहे.
आमचा हरिश्चंद्रचा जो ट्रेक आहे तो कम्प्लीट झालाय, सक्सेसफुल झालेला आहे.
सक्सेसफुल झालेला आहे.
आणि पहिलाच कॅम्पिंगचा ट्रेक होता. पहाटे सगळ्यांना मजा आली.
खूप मजा आली, खूप मजा आली.
आता परत आम्हाला खाली जाऊन मॅगी बनवायची आहे. आम्ही 2 कुक ठेवलेले आहेत खाली, ते भांडी घासतील. 1431 मीटर.
ओके, चला भेटू पुन्हा खाली, बाय.
चला भेटू नेक्स्ट.
हरिश्चंद्र गडावरती आल्यावर नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, नेटवर्क नाही कुठे.
नेटवर्क आहे का हो? फोन लागणार नाही इकडं.
तर तारामती शिखरला जर तुम्ही चढताना या पॉईंटला आलात, हे झाड दिसते मागे, या पॉईंटला जर आलात इथून पूर्ण
इकडं रेंज इकडं आलो, आता परत खाली उतरतोय, नेटवर्क नाही खाली. हा.
दोन दगड आहे तिथे.
आपल्याला हा असे हे दोन दगड आहेत, दोन दगड आहेत, हे झाड आहे हा.
दोन्ही झाडांच्या मध्ये एक दगड आहे असं.
आणि इथून हा पूर्ण तिकडे ती गावं दिसतात, तिकडची सह्याद्रीची डोंगर रांग दिसते. तर या पॉइंटला 5G network जिओचं पण चांगलं आहे, एअरटेलचं पण चांगलं आहे.
खाली नेटवर्क नाही पण.
आणि जो गडाचा मूळ भाग आहे ते मंदिर आहे, तिकडे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे.
आणि कुठं कोकण तिकडे कुठला कुठला
कोकणकड्याला पण एका पॉइंटला कुठेतरी येतो नॉर्मल नेटवर्क येतं, पण इथे माझे फुल नेटवर्क येतो.
थोडासा पण. इथं म्हणजे.
मला तारामती शिखरला आलंय की या पॉइंटलाच फुल नेटवर्क येतं इथं. 5 मिनिटात आपण पुन्हा टेंटपर्यंत पोहोचू. तारामती उतरून टेंटपर्यंत आलोय पुन्हा. हरिश्चंद्रच्या लेफ्ट साईडला आपण इकडे कोकणकडाला गेलेलो काल, आणि ह्या इकडे लेफ्टला लेण्या आहेत, तर लेण्या बघायला आपण आलो आहे. त्या लेण्यांपर्यंत आम्ही आलोय. लेण्या आहेत, सुरुवातीपासून तुम्हाला सगळ्या लेण्या दाखवतो. इथून स्टार्ट होतात. याच्यामध्ये आतमध्ये माशा आहेत, माशा. हा बघा, खूप माशा फिरतात इकडे. तर बाजूला एक कुंड आहे. या लेण्या आहेत, पूर्ण कोरीव काम आहे, दगडामध्ये कोरलेले खांब आहेत. आणि एकंदरीत इकडे राहू शकतो, पण याच्यामध्ये माशा खूपच जास्त आहेत. एरिया खूप मोठा आहे.
आरामात 30-40 लोक राहू शकतात, एवढे मोठी जागा आहे ही. लहान लहान खोल्यांमध्ये 4-5 4-5 लोक राहू शकतात. आता इथून बाजूला आलो की हे इकडे एक पाण्याचा साठा आहे, म्हणजे इथे मला वाटतं मे एंडिंग पर्यंत पाणी असतं. या लेण्यामध्ये आल्यानंतर
खिडक्या
इकडे जुन्या अशा खिडक्या कोरलेल्या आहेत. एक कोरीव खांब, त्याचं आता थोडंसं स्ट्रक्चर घासून गेले, डिझाईन निघून गेली. आणि इकडे दगडामध्ये कोरलेले हे गणपती बाप्पा. चला आलोय, दर्शन घेऊया. इथे सुद्धा खूप मोठी जागा आहे, इकडे पण आरामात 40-50 लोक राहू शकतात, एवढा मोठा हा परिसर आहे, एवढी मोठी एरिया आहे. परंतु इथे एकच प्रॉब्लेम आहे की इथे माशा खूप आहेत, ते कसल्या आहेत ते समजत नाही, पण आहेत. चला पुढे जाऊ. ते आहे हरिश्चंद्राचं मंदिर आणि हा मॉर्निंगचा व्ह्यू हरिश्चंद्राचा. चला हरिश्चंद्रगड उतरून आम्ही खाली आलोय. आता मेन गेट राहिले, थोड्याच वेळात पुन्हा आपण पार्किंगमध्ये पोहोचू आणि आपला ट्रेक एंड झाला असं समजू. चला पटकन जाऊया पार्किंग एरियात. पोहोचलोय पुन्हा सोमा भारमल यांच्या घराजवळ आणि आता निघतोय.
कमी झालं लगेच सामान लय कमी झालं.
खूप छान ट्रेक झाला. ठीक आहे, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओ.
खूप छान ट्रेक झाला, खूप सुंदर ट्रेक, नक्की तुम्ही करा.
हां चला <laughs> चला धन्यवाद, बाय.
बाय.